कोलकात्यामधील जी निवासी डॉक्टर आहे त्याच्यावर झालेल्या बलात्कार आणि महाराष्ट्रातील बदलापूर येथील दोन चिमुकल्यावर झालेल्या अत्याचाराप्रकरणी आज काँग्रेसकडून मूक आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे महिला मूक आंदोलन करत आहे. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. काँग्रेसचे प्रदेश सचिव जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता की प्रत्येक महिलांनी आपल्या तोंडावर काळे फिती लावून हे आंदोलन सुरू केले आहे. या ठिकाणी सरकारचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि जे आपल्या लाडकी बहीण आहे त्याला सुरक्षा द्यावे अशा प्रकारची मागणी या महिला सरकारकडे करत आहे. आपल्यासोबत जयश्री शेळके आहे, जे महिला प्रदेश काँग्रेसचे सचिव आहे, त्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येत आहे. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. ताई, आज आपण मूक आंदोलन करत आहोत, सरकारला काय इशारा आहे तुमचा?
खरं म्हणजे मागच्या महिन्याभरामध्ये देशातल्या आणि राज्यातही ज्या काही घटना घडल्या, ज्यामध्ये कोलकाता येथील घटना असेल, मुझफ्फरनगर येथील घटना असेल किंवा आता अलीकडे झालेली बदलापूर येथील घटना असेल, अकोल्यातली घटना असेल आणि आ, काल बुलढाणा जिल्ह्यातही अशा प्रकारची घटना घडली, उघडकीस आली आहे. मुळात ह्या घटना कित्येक दिवसांपासून सुरू आहेत, परंतु ह्या घटना मुळात समोर यायला अतिशय वेळ लागतो. काल जी घटना उघडकीस आली बुलढाणा जिल्ह्यातली, त्यामध्ये अतिशय लहानग्या मुलींवर त्या शाळेतलाच शिक्षक हा अत्याचार करायचा, ती घटना काल उघडकीस आली. हे जे काही घडतंय, मुळात शासनाकडून महिलांची किंवा जनतेची अपेक्षा असते की शासनाने किमान ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या पुरवल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर सुरक्षेची एक हमी शासनाकडून अपेक्षित असते. दुर्दैवाने राज्य शासन महाराष्ट्रामध्ये महिलांना, मुलींना, आमच्या लेकीबाईंना सुरक्षा पुरवण्यामध्ये असमर्थ ठरतंय. त्यामुळे शासनाकडनं आमची अपेक्षा एवढीच होती की ही सुरक्षेची हमी शासनाने द्यायला हवी होती. मला इथे कुठलंही राजकारण करायचं नाही, परंतु दुर्दैवाने राज्य शासन महिलांना आर्थिक मदत, आर्थिक सहायता जी त्यांनी मागितलेली नाही ती द्यायला तयार आहे, परंतु दुर्दैवाने सुरक्षा द्यायला तयार नाही.
सरकार म्हणते की हे सगळे महिला त्यांची लाडकी बहीण आहे, त्यांनी लाडकी बहीण या योजनेमार्फत त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला आहे असं ते म्हणताय आणि आता अशी दुर्दैवी घटना घडताय, या संदर्भात आपण काय सांगणार का सरकारला?
सरकारला मला असं वाटतं की मी वैयक्तिक सांगण्यापेक्षा राज्यातल्या महिलांचे ठिकठिकाणचे जे काही प्रतिक्रिया आहेत, वेळोवेळी ज्या आलेल्या आहेत मागच्या काही दिवसांमध्ये, त्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या आहेत. त्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तरी राज्य शासनाने कुठेतरी आत्मचिंतन केलं पाहिजे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली राज्य शासन महिलांना आर्थिक सहाय्य देऊ पाहतंय. मुळात महिलांना आर्थिक सहाय्याच्या ऐवजी महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची सक्षमता त्यांच्यामध्ये निर्माण करा, महिलांना सुरक्षा प्रदान करा. लाडकी बहीण लाडकी बहीण जे म्हटलं जातं, आज राज्यात लाडकी बहीण सुरक्षित नाही आणि त्या लाडक्या बहिणीची मुलंबाळही सुरक्षित नाही, हे आजचं वास्तव.
तर नक्कीच आज लाडकी बहीण सुरक्षित नाही, त्याचे मुलंबाळ सुरक्षित नाही असा आरोप महिलांकडून करण्यात येत आहे. आणखीन काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, अशातच सरकारने काय पावले उचलावी, काय वाटते तुम्हाला?
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रामध्ये महिलांवर, लहानग्या मुलींवर जो अन्याय अत्याचार होत आहे तो खरोखर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना या महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये घडत आहेत. माझं सरकारना विनंती आहे की लाडक्या बहीण योजना राबवण्यापेक्षा महिला सुरक्षित योजना राबवा, जेणेकरून या देशातल्या महिला सुरक्षित असल्याचं त्यांना सुरक्षित आहे अशी त्यांना आश्वासन मिळेल. परंतु हे लाडकी बहीण लाडकी बहीण दीड हजार दीड हजार ह्या निव्वळ फसव्या योजना राबवून महिला इथे सुरक्षित नाही. रोज महिलांवर अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे. छोट्या छोट्या मुलींना सुद्धा हे लोक नराधम सोडत नाही. जिथे शिक्षण घेतात मुले, विद्येची देवता म्हणून सरस्वतींना पूजन केलं जातं, त्या शाळेमध्ये अक्षरशः शिक्षक मुलींवर अत्याचार करतात, विनयभंग करतात. ह्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे. यासाठी महाराष्ट्र प्रदेशचे सचिव जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वामध्ये आजच्या या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
तुम्हाला काय वाटते की सरकारने महिला सुरक्षा संदर्भात कायदा करायला पाहिजे आणि कायदा कशा प्रकारचा करायला पाहिजे, त्याच्यात काय काय तरतूद असायला पाहिजे, काय वाटते तुम्हाला?
सरकारने मुलींवर अत्याचार झाला नाही पाहिजे, महिलांवर झाला नाही पाहिजे. भरपूर सुरक्षा पाहिजे. शाळेत मुलं मुली जातात, त्यांचे देखरेख करायला पाहिजे. आमच्या आई वडिलांचा, आजोबाचा घरी जीव लागतो मुली येईपर्यंत, नातू येईपर्यंत. हे सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. मुलं महिलांवर अत्याचार व्हायला नाही पाहिजे.
तुम्हाला काय वाटते सांगा, काय सांगायचं तुम्हाला सरकारला?
सरकारला हेच सांगायचं आहे की जे हे लहान मुलीवर अत्याचार होतात याच्या विरुद्ध त्यांना ज्या जे घाणेरडे कृत्य करतात त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की त्यांचे एक एक अवयव तोडून त्यांना जिवंत मारलं पाहिजे, अशी शिक्षा त्यांना झाली पाहिजे. असं पाऊल उचलावं सरकारने की दुसरा मनुष्य हा कृत्य करणार नाही, हे घाणेरडे कृत्य करणार नाही. आज लहान मुलींना शाळेत पाठवायचं की नाही पाठवायचं हे आई बापांना प्रश्न पडला आहे. हे असं कृत्य झालं नाही पाहिजे, असं या महाराष्ट्रामध्ये शिक्षा त्यांना झाली पाहिजे, हे असं मला बोलायचं आहे, सरकारला सांगायचं आहे.
आता मला सांगा ताई की देवेंद्र फडणवीस सध्या गृहमंत्री आहे, त्यांच्याकडे राज्याचा सुरक्षेचा प्रश्न आहे, गृह खाता आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
माझं त्यांना एकच सांगणं असेल की तुम्ही ज्या या नवीन नवीन योजना काढून राहिला, या योजनांचा महिलांना काहीच फायदा नाहीये. जी खास जे प्रत्यक्षात महिलांसाठी केलं पाहिजे ते ते काहीच करत नाहीये. महिला या सुरक्षित नाहीच आहेत. कारण की आज आमच्या छोट्या छोट्या मुली यांना आम्हाला शाळा ट्युशन मध्ये पाठवा की नाही पाठवा हा प्रश्न पडलेला आहे. कारण तुम्ही जे लाडकी बहीण योजना काढून राहिले, दीड दीड हजार रुपये देऊन राहिले, एका हाताने देऊन राहिले, एका हाताने काढून घेऊन राहिले, एक महागाई वाढवून राहिले आणि जी महिलांना सुरक्षितता पाहिजे ती कुठेच दिसत नाहीये. जर लहान लहान मुलींवर हे अत्याचार होऊन राहिले तर मोठ्या बायांचं काय? हा, त्या जर सुरक्षित नाहीये तर बाकीच म्हणजे नाहीच आहेत ना, मोठ्याही नाही आहेत आणि लहानही नाही. त्याच्यामुळे त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी काही केलं केलं पाहिजे.
तर नक्कीच महिलेच्या सुरक्षेसाठी सरकारने कडक पावले उचलायला पाहिजे अशा या महिला सांगताय. आणखीन काही महिलांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. मला सांगा ताई की लाडकी बहीण योजनेचा आता पैसे येऊ राहिले, महिला आनंदित आहे असे सरकार म्हणते आणि दुसरे ठिकाणी अशा प्रकारे अत्याचार होतोय मुलींवर, निवासी डॉक्टरवर, काय सांगणं आहे तुमचं?
माझं सरकारला एवढंच सांगणं आहे की हे अत्याचार आणखी वाढू नये यासाठी सरकारनं ताबडतोब कठोरात कठोर पाऊल उचलणं जरुरी आहे.
आणखीन काही महिलांशी बोलू. काय सांगायचं आहे ताई तुम्हाला सरकारला, तुम्ही आज कशासाठी बसले इथं?
जे मुलींवर अन्याय होत आहे त्यावरती त्यांचं संरक्षण व्हायला पाहिजे. सरकार एवढ्या सो- सोयी करतात, सरकार एवढ्या योजना करतात, पण जे जे नराधम आहे ना त्यांना चांगली सजा झाली पाहिजे. त्यांचे चांगले हात तोडून त्यांना जिवंत ठेवलं पाहिजे, त्यांना तळमळ झाली पाहिजे त्यांची चांगली, त्यांच्यावरती त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
तर नक्कीच महिला तर आंदोलन करतच आहे, याला पुरुष पण मागे नाही. आपण पाहू शकता काही पुरुष या महिलांच्या समर्थनार्थ काळी फिती लावून आंदोलन करत आहे, काही पुरुष देखील आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. मला सांगा तुम्ही आज महिला जे मुक मोर्चा मुक्त आंदोलन करताय काळी फिती लावून, तुम्ही त्यांना काळी फिती लावून समर्थन देताय, तुम्हाला काय तुमचं काय सांगणं आहे सरकारला?
आमचं सरकारला सांगणं आहे की लाडकी बहीण या योजनेबद्दल जे महिलांना तुम्ही देतायत ते तर दिलंच पाहिजे, पण त्याबरोबर पहिलं आया बहिणीचे, मुलींचे, लहान मुलींचे यांचे संरक्षण झाले पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये घटना घडली, काल रात्री ही घटना घडली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घटना घडतायत, तर या विविध योजना देऊन काही उपयोग नाहीये. तो त्या तर दिल्याच पाहिजे. तो आपल्या सरकार, आपल्या जनतेच्या पैशाच्या टॅक्समधल्या योजनांचा जो लाभ आहे, ज्या योजनेचं खैरात वाटल्या जाते, जे पैसे दिले जाते ते आपल्या सर्वसामान्य जनतेच्या आणि देशातल्या नागरिकांच्या टॅक्समधून दिले जाते. तो काय आपल्यावर काही उपकार करत नाहीत, परंतु आमच्या मायबहिणीचे संरक्षण झालं पाहिजे, यासाठी आम्ही महिलांच्या समर्थनार्थ या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत.
आणखीन काही पुरुष आहेत त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया.
मला सांगा, आज महिला इथं आंदोलन करत आहे, मूक आंदोलन करत आहे, काळी फिती लावून आंदोलन करत आहे. संताप आहे महिलांमध्ये, जे महाराष्ट्रामध्ये आणि कोलकातामध्ये घटना घडली आहे, आता बुलढाणा जिल्ह्यातील एक घटना समोर आली आहे, या संदर्भात काय सांगता येईल तुम्हाला?
जे काही सरकारने लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्या संदर्भात जर सरकारने लाडकी बहीण सुरक्षा ही जर योजना चालू केली, आमच्या बहिणी माय बहिणीचं जर संरक्षण केलं तर ते खूप चांगल्या पद्धतीने होईल. लोकांना, महिलांना पैसा नकोय, त्यांना त्यांची सुरक्षा गरजेची आहे. सध्या तरी लोकांना पैसा नकोय, त्यांना सुरक्षा खूप गरजेची वाटत.
तुम्ही काय सांगणार?
खरं तर महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण भारतभर हा विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घडून येतोय आणि त्यातल्या त्यात आज महाराष्ट्रामध्येही आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यातही तशी घटना उघडकीस आली. ही घटना खरोखर निंदनीय आहे. महिला कोणत्याही जाती धर्माची असो, मुलगी कोणत्याही जाती धर्माची असो, ती आपली माय बहीणच असते आणि ती सुरक्षित असली पाहिजे. हे धोरण आधी सरकारनं राबवलं पाहिजे. पंधराशे रुपये देऊन किंवा कोणतं संसार भांडे देऊन किंवा कोणती अशी जी योजना आकर्षणाची योजना, अशा योजना देऊन निव्वळ महिलांना सुरक्षित करता येते किंवा मतदान सुरक्षित करता येते हे धोरण ठेवून सरकार वागत आहे. पण तसं सरकारनं न वागता केवळ सगळ्यांची बहीण, सगळ्यांची आई ही आपली आई आणि आपली बहीण आहे आणि ती महिला म्हणून सुरक्षित असली पाहिजे आणि ती तिला सुरक्ष संरक्षण देण्याचं जबाबदारी सरकारची आणि समाजाची आहे, अशीच मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
नक्कीच महिलांना सुरक्षा द्यावी अशा प्रकारची मागणी जोर धरत आहे. आपल्यासोबत हे आहे, पहा, यांनी थेट काळा शर्ट घातलेला आहे. महिलांनी काळी फिती लावून आंदोलन करतायत, तर हे यांनी काळा शर्ट घात घालूनच हे महिलांच्या समर्थनात आंदोलन करतायत. त्यांच्याशी बोलणार आहे. तुमचं नाव काय?
सर, माझं नाव अविनाश जाधव.
तुम्ही आज काळा शर्ट घातलाय, सरकारचा निषेध करताय, काय मागणी राहणार आहे तुमची?
सर, माझं म्हणणं एवढंच आहे, सध्याच्या कंडिशनला या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ज्या योजना राबवल्या जात आहेत, या जर तुम्ही सरकार स्थापन झाल्यापासून योजना राबवल्या आणि सामान्य माणसांवर या योजनेचा भार पडू नये. जसं की समजा आज योजना तुम्ही जाहीर केली, पंधराशे रुपये देऊन राहिले बहिणीला, त्याच्याबद्दल काही अडचण नाही, परंतु सिलेंडरचे भाव वाढत आहेत, दुसऱ्या काही गोष्टी भाव वाढतात. योजना जाहीर करा, परंतु दुसऱ्या गोष्टी आवाक्यात राहतील या पद्धतीने सरकारनं करायला पाहिजे. आणि महिला सुरक्षा हे म्हणजे आज नितांत गरज झालेली आहे. आज लहान लहान मुलं सुद्धा सुरक्षित नाही आहेत, शाळा विद्यालय यातही सुरक्षित नाही आहेत. त्यासाठी कडेकोट असे बंदोबस्त सरकारनं करायला पाहिजे.
तर नक्कीच कोलकाताची घटना असो किंवा बदलापूरची घटना असो, या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात संतापाची लाट पसरली आहे आणि महिलांना सुरक्षा द्यावी अशा प्रकारची मागणी महिलांकडून, पुरुषांकडून होत आहे. शिवाय एक कडक कायदाही तयार करण्यात यावा अशी ही मागणी या निमित्ताने होत आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana. Cut.